यापूर्वी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी द्या किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जयघोष करणारे राणेंचे कार्यकर्ते आता गप्प आहेत. कारण राणेंच्या कार्यकर्त्यांना आता समजून चुकले आहे की नारायण राणे निवडणुकीला उभे राहिले तर त्यांचा पराभव होणार. त्यामुळेच राणेंसोबत आता कार्यकर्ते राहिले नाहीत, अशी बोचरी टीका युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केली. कणकवली मध्यवर्ती कार्यालयात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याप्रसंगी त्यांच्यासोबत जिल्हाप्रमुख संदेश पारकर, संपर्क प्रमुख अतुल रावराणे, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, माजी नगरसेवक कन्हैया पारकर आदी उपस्थित होते. पहा काय म्हणालेत युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक.
म्हणजे नारायण राणे या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते, मंत्री होते, आता ते केंद्रीय मिनिस्टर आहेत. आज ते ह्या लोकसभा निवडणुकीला समोर जायला घाबरत आहेत. नाहीतर मागच्या वेळी असं व्हायचं की जेव्हा नारायण राणे यांची उमेदवार म्हणून किंवा एक उमेदवार म्हणून डिक्लेअर झाल्यानंतर राणेंचे समर्थक असतील, राणेंचे कार्यकर्ते असतील, हे मोठा घोषवारा करायचे, घोषणा द्यायचे आणि नारायण राणेच आम्हाला उमेदवार पाहिजे असं सांगायचे. पण आज एकही कार्यकर्ता समोर येताना दिसत नाही की नारायण राणे आम्हाला उमेदवार पाहिजे. म्हणजे त्यांचेच कार्यकर्ते नारायण राणे उमेदवारी मिळाली तर नारायण राणे पडणार या हिशोबाने या ठिकाणी आहेत. कारण त्यामुळे एकही कार्यकर्ता त्यांचा, एकही राणे समर्थक, एकही बीजेपी कार्यकर्ता नारायण राणे हे उमेदवार पाहिजेत असं कुठचंही वक्तव्य करत नाही. मोठ्या संख्येने कार्यकर्ते बाहेर येताना दिसत नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा पराभव अटळ आहे अशा पद्धतीची भूमिका त्यांच्याच कार्यकर्त्यांची आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.